नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीतील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र गणपतीपुळे इथे पर्यटकांची प्रचंड गर्दी. सुमारे 25,000 भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. निरोगी आरोग्य जगण्यासाठी समाजातील प्रत्येकापर्यंत एड्सबाबतची माहिती पोहोचवणं काळाची गरज, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांचं प्रतिपादन. मिर्या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाच्या कामात अडथळा असणारे बांधकाम हटवण्यास जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आली कडक कारवाई. आणि इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना करत जिल्ह्यात देवदिवाळी उत्साहानं साजरी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या गणपतीपुळे इथे वीकेंडला पर्यटकांची प्रचंड गर्दी झाली होती. शनिवार रविवार जोडून सुट्टी आल्यामुळे मुंबई पुणेसह शहरी भागातील पर्यटक तसंच शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या सहलींमुळे या 2 दिवसात सुमारे 25,000 भक्तांनी गणपतीपुळे मंदिरात श्रींचं दर्शन घेतल्याची नोंद झाली आहे.
मागील आठवड्यात कोकणात थंडी वाढली असल्यामुळे त्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची पावलं रत्नागिरीच्या समुद्रकिनारी वळली असल्याचं पाहायला मिळालं. रत्नागिरी तालुक्यातल्या गणपतीपुळ्याचा अथांग पसरलेला विलोभनीय सागरकिनारा पर्यटकांचं विशेष आकर्षण ठरत आहे. शनिवार आणि रविवार रत्नागिरीच्या समुद्रकिनारी पर्यटकांचा राबता वाढलेला दिसून आला.
आम्ही मूळचे अहमदनगर या ठिकाणचे आहोत. माझे सहकारी मित्र साताराचे आहेत. बऱ्याच वर्षापासून आमचं कोकणाला व्हिजिट करण्याचं, कोकणामध्ये काही दिवस घालवण्याचं प्लॅनिंग होतं, परंतु काही कारणास्तव ते डिले डिले होत गेलं. परंतु आता म्हटलं ह्या जॉईंट सुट्टीमध्ये गेलंच पाहिजे. तर आम्ही आमच्या शाळेची या ठिकाणी थोडेसे विद्यार्थी देखील या ठिकाणी सहलीला आणले आणि कोकणाला भेट दिल्यानंतर आम्हाला या ठिकाणी असं जाणवलं की आपण येण्यासाठी खूप उशीर केला. या ठिकाणी अत्यंत मनसोक्त निसर्गाचा आनंद आम्ही सहकुटुंब उपभोगतोय, आमचे विद्यार्थी उपभोगताय आणि वारंवार ह्या कोकणाला भेट द्यावी असं या ठिकाणचं निसर्ग आहे. या ठिकाणचे लोक खूप छान आहेत, कोऑपरेटिव्ह आहेत आणि आम्ही असं या ठिकाणी आम्ही प्लॅनिंग केलंय आता की प्रत्येक वर्षी एक तरी भेट कोकणाला द्यायची आणि नक्कीच देणार आहोत. सगळ्या कोकणवासियांना बेस्ट विशेस. खूप चांगल्या निसर्गात तुम्ही राहताय. Enjoy it, keep it up. Thank you.
1 December जागतिक एड्स दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हा एड्स प्रतिबंध विभाग जिल्हा रुग्णालयातर्फे एड्स जनजागृतीकरता बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांनी हिरवा झेंडा दाखवला.
एड्स निर्मूलनाबाबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसंच जिल्हा शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय कर्मचारी प्रशंसनीय काम करत असून निरोगी आरोग्य जगण्यासाठी समाजातील प्रत्येकापर्यंत एड्सबाबतची माहिती मिळावी असं प्रतिपादन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांनी यावेळी केलं.
आजार आहे तुम्हाला सर्वांना माहित आहे कुठल्या कारणामुळे होतो. त्या परत परत आपण गेल्या अनेक वर्षापासून त्याच गोष्टी रिपीट करत आलो. त्याची कारणं काय हेही तुम्हाला माहिती आहे. विशेषतः या कोकणामध्ये आपण म्हटलं तर कामानिमित्त किंवा इथं धंदे व्यवसाय जास्त नसल्यामुळं पुरुष मंडळी मुंबई या ठिकाणी जाऊन स्थायिक झालेले असतात, त्यांची फॅमिली या ठिकाणी गावी असते. तेव्हा ह्या गोष्टी जर आपण बघितलं मुंबई, ठाणे, रायगड यामध्ये ह्या आजाराचे रुग्ण जास्त प्रमाणात आढळतात. तेव्हा जे काही कारणं असतील त्या कारणांना मात देऊन आपण ह्या आजारावरती प्रभुत्व मिळावं आणि आपले केसेस या जगातले जे केसेस आहेत त्या कमी व्हाव्या, जेणेकरून आपण आपलं आयुष्य निरोगी जगून एक आदर्श आपला प्रत्येकासमोर ठेवावा, हेच यामागचे उद्देश आहे. आणि यासाठी तुम्हा सर्वांनी प्रयत्न करावे. त्यासाठी लागणारी सर्व यंत्रणा, आमची जी यंत्रणा आहे ती तुमच्या पाठीशी उभी राहील. आता तुम्हाला माहिती आहे की पूर्वी ज्या आजारासाठी ज्या लागणाऱ्या गोळ्या होत्या त्याची किंमत जास्त होती. किंबहुना ती किंमत पहिले तुम्हाला मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन औषध घ्यायची होती, त्यानंतर आपण जिल्ह्याच्या ठिकाणी औषध आणले आणि आता आपण तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी पण औषधाची उपलब्धता करून दिलेली आहे. एकदा औषध चालू केली की कायमस्वरूपी ते औषध त्यांना भेटत असतात. जर त्या औषधाची किंमत आपण पैशात जर मोजली तर लाखो रुपये खर्च होतात वर्षाला, पण शासन ते तुम्हाला मोफत देतं. पण एक औषधं मोफत भेटत असेल, सर्व ट्रीटमेंट मोफत भेटत असेल, याचा अर्थ असा नाही की त्या आजाराला सामोरं गेलं पाहिजे. त्या आजाराला सामोरं न जाता तो आजार आपल्याला होणार नाही आणि आपल्या बाजूला आजूबाजूला असणारे मित्रमंडळी, आपल्या घरात असणाऱ्या माणसं, त्यांच्यापर्यंत आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे काय तुम्हाला त्यातून निकष काढता येईल त्या गोष्टी त्यांना सांगाव्या, जेणेकरून कोणीही आजाराच्या आजूबाजूला फिरकणार नाही. एवढीच या आजच्या कार्यक्रमानिमित्त मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.
जिल्हा एड्स प्रतिबंधक विभाग जिल्हा रुग्णालयाच्या वतीनं काढण्यात आलेल्या या बाईक रॅलीत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Vikas Kumre, RMO Ankush Shirsat, Tushar Salvi, Amol Patne, Sachin Patil यांच्यासह महाविद्यालयीन विद्यार्थी, रुग्णालय अधिकारी, कर्मचारी आणि सामाजिक संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिऱ्या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाच्या जागेत असलेली 8 बांधकामं रत्नागिरी तालुका प्रशासनाकडून हटवण्यात आली आहेत. ही बांधकामं असलेल्या जागेचा मोबदला प्रशासनाकडून आधीच देण्यात आला होता, मात्र तरीही त्यावरील ताबा न सोडल्यानं ही बांधकामं तोडण्याची कडक कारवाई करण्यात आली.
पावसाळ्यानंतर या मार्गाचं काम जलद गतीनं सुरू झालं आहे. त्यामुळे या घरांचा अडसर या कामात होत होता. शहरातील उद्यमनगर येथील झाडगाव ते कारवांचीवाडी या दरम्यान अशी 15 बांधकामं आहेत. कल्पना देऊनही या जमीन मालकांनी या जमिनीचा अद्याप ताबा सोडलेला नव्हता. त्यामुळे चंपक मैदान ते साळवी स्टॉप या दरम्यानची 8 बांधकामं पोलीस संरक्षणात हटवण्यात आली. यावेळी तहसीलदार राजाराम म्हात्रे उपस्थित होते.
आज रत्नागिरी कोल्हापूर राज्य महामार्ग क्रमांक 166 रुंदीकरणाचं जे काम चालू आहे किंवा नवीन हा जो हायवे होत आहे त्याच्यामध्ये भूसंपादनामध्ये जी बांधकामं आलेली आहेत ती नष्ट करण्याचं काम आजपासून आम्ही सुरू केलेलं आहे. इथून झाडगाव ते नाचणे या पट्ट्यामध्ये 15 बांधकामं आहेत, ती आज आम्ही नष्ट करणार आहोत आणि कामालाही सुरुवात झालेली आहे. पुरेसा पोलीस बंदोबस्त आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशानुसार आणि माननीय प्रांताधिकारी रत्नागिरी यांच्या आदेशान्वये ही कारवाई चालू आहे.
रत्नागिरी येथील शिरगाव रेशन स्टॉप इथं नव्याने सुरू करण्यात आलेल्या श्री चामुंडा स्वीट्स या दुकानाचं उद्घाटन शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा रज्जाक काझी यांच्या हस्ते करण्यात आलं. या उद्घाटन सोहळ्याला RK digital केबलचे संचालक रज्जाक काझी, जागा मालक अनिरुद्ध भुरके, धनंजय भुरके, श्री चामुंडा स्वीट्सचे मालक तेजाराम रायका, ललित रायका, गणेश रायका आदींसह शिरगाव भागातील प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते.
गेली 11 वर्ष या व्यवसायातून आपण रत्नागिरीकरांची सेवा करत असून श्री चामुंडा स्वीट्स ही आमची दुसरी शाखा शिरगाव इथं सुरू करण्यात आली असल्याची माहिती दुकानाचे मालक तेजाराम रायका यांनी KTV न्यूजशी बोलताना दिली.
आमचं रत्नागिरी शहरमध्ये करीबन 11 वर्षाची आपली शाखा आहे. निवळी टिटावर मा चामुंडा स्वीट म्हणून आपलं स्वीट मार्टचं शॉप आहे आणि तिथेही मला व्यापाऱ्यांचा आणि कस्टमर अदर लोकांचा खूप सहकार्य मिळावा. आणि एकदा काय झालं की एक 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी गणपतीपुळ्याला गेलो. तर गणपतीपुळ्याला गेलो आणि तिथून परत येताना आम्ही या आरेवारे रोडने आलो. तर आरेवारे रोडने आलो तर मला इथे साखरतर किंवा शिरगावमध्ये इथे आलो तर आम्हाला हे रेशन दुकान समोर माझ्या मनाला असं म्हणजे आम्ही इथे जरा थांबलो आणि चहा बी घेतलं, तर चहा घेतलं तर माझ्या मनाला असं झालं की या पॉईंटवर जरा गाळे असले आणि आपल्याला जरा दुकाना म्हणजे इथे एक गाळा मिळाला तर आपण स्वीट मार्टचं शॉप केलं तर माझ्या मनाला असं झालं की आपल्याला इथे चांगला रिस्पॉन्स मिळेल. मग ही माझ्या मनात होतीच गोष्ट, 3 वर्षापूर्वीची आहे. आणि नंतर मग काय झालं की माझा एक ओळखीचा बंधू होता, त्याच्या सहकार्याने मी त्याला ही गोष्टी सांगितली की बाई मला तुमच्या साखरतर किंवा शिरगावमध्ये मला गाळा पाहिजे. तर त्यांनी बोललं की त्यांनी मला सहकार्य केलं आणि तो माझ्या जोडीला आला आणि इथं आलं बरोबर त्यांनी मला सगळे गाळे पण दाखवले, अदर लोकांच्या सहकार्य पण म्हणजे त्यांची ओळख करून दिली. त्यामुळं मी सगळ्यांना भेटलो इथे आणि मग साईडला बुरके साहेबांचे ॲडव्हर्टाईज ते लावलेले होते की बाई गाळे भाड्याने द्यायचे आहे. त्यामुळे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, त्यांच्या भावाचे पण कॉन्टॅक्ट केलं आणि माझ्या नशिबात या जागेवर माझे अंजल लिहिलेलं होतं, अनपाणी होतं माझ्या या जागेवर. त्यामुळं मला इथलं आपलं स्थानिक लोकांचं आणि ग्रामपंचायतचं पण मला खूप सहकार्य समजा मिळाला आणि आमचे मालक धनंजय बुरके साहेब आणि हे अनिरुद्ध बुरके साहेबांचा पण खूप सहकार्य मिळाला. त्यामुळे आज आज 2 डिसेंबर सोमवार आपलं हे सेकंड श्री चामुंडा स्वीट म्हणून हे दुकानाचा आपण यांचा सरपंच साहेब हाताने उद्घाटन केलं आहे. त्यामुळं मी इथल्या स्थानिक ग्रामपंचायतचं आणि स्थानिक लोकांचं सगळ्यांचं म्हणजे आभार मानतोय. आणि माझी ही विनंती आहे की मी एक छोटा माणूस आहे आणि मला तुमच्या सगळ्यांचा सहकार्य लाभावा आणि तुम्ही सगळं मला सपोर्ट करा आणि मला सहकार्य करा आणि आमच्या पोटापुरती समजा रोजी मिळाली, माझी हीच तुमच्याची सगळ्यांची विनंती आहे. हा, या स्वीट मध्ये समजा की नाश्ता पाणीमध्ये आमच्याकडे अवेलेबल राहील समोसा आहे, कचोरी आहे, वडापाव आहे, इतर खमण ढोकळा आहे, हे 3-4 वस्तू आणि जिलबी आहे, हे नाश्त्याचे आमचे 4-5 वस्तू आहे. आणि स्वीटमध्ये आपलं फरसाण आहे किंवा तर मिठाईमध्ये सगळं मिक्स मिठाई म्हणजे मलाई बर्फी, हे ते लाडू पेढे सगळंच म्हणजे मैसूर, आपलं खाजा खमण म्हणजे टोटल मिठाईमध्ये सगळीच वस्तू समजा काय अवेलेबल राहील आपलं. हा, वाढदिवसाचं आपलं बर्थडे केक पण आपल्याकडे समजा रेडी स्टॉक मध्ये राहील, नॉर्मल बर्थडे केक पण ते आहे आणि बर्थडेची इतर वस्तू पण सगळी आपल्याकडे मिळेल असं. आणि बेकरी प्रोडक्ट पण सगळं मिळेल आणि हे डेअरी प्रोडक्ट पण सगळं मिळेल, दूध आहे किंवा इतर कोल्ड्रिंक आहे, श्रीखंड आहे किंवा अशी सगळीच वस्तू समजा मिळेल.
इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना करत रत्नागिरीसह जिल्हाभरात देवदिवाळी उत्साहात साजरी करण्यात आली.
आणि तो नारळ घे आता. नाही. घर सुखासाठी. देस. ओके, जा तुळशीत बाहेर.
ते असंच ठेवायचे ना उचलायचे.
देवदिवाळीला हजारो वर्षांपूर्वी होऊन गेलेल्या कृषीप्रधान सम्राट बळीराजाची आठवण म्हणून या दिवशी विडे ठेवण्याची, विडे भरण्याची पिढ्यानपिढ्या चालत असलेली परंपरा शेतकरी वर्गातून आजही साजरी केली जाते. अनेक युगापासून अनेक राजे महाराजे होऊन गेले. त्या सर्वांमध्ये प्राचीन काळापासून सम्राट बळीराजाचा वेगळेपणा खूप अनन्यसाधारण आहे. हा राजा कृषीप्रधान शेतकऱ्यांचा एक आदर्श राजा होता आणि म्हणूनच या होऊन गेलेल्या बळीराजाचं आजही देवदिवाळीला कोकणातील घरोघरी शेतकरी वर्गातून आवर्जून स्मरण केलं जातं.
नमस्कार, मी प्रकाश गोपाल पाडावे, मिरजोळे पाडावेवाडे येथील ग्रामस्थ. आज देवदिवाळी आहे. देवदिवाळी म्हणजे पहिले जी देव दीपावली असते, त्याच्यानंतर 12 दिवसानं बारशी येते आणि बारशी झाल्यानंतर बरोबर 20 दिवसानं ही देवदिवाळी येते. देवदिवाळी म्हणजे हे देवांचं एक दिवाळी. आमचे एक बळीराजा होऊन गेला. या बळीराजाच्या वेळेला जी सत्ता होती ते त्याचं राज्य होतं, सुखी समाधानी आनंदी आणि मजेचं होतं. तसं आता जवळजवळ दिसत नाही आहे. तसं ते राज्य यावं म्हणून आम्ही 5 पानांचा विडा भरून देवाचं नाव घेऊन आणि इडापिडा टळो आणि बलीचं राज्य येवो असे आम्ही ग्रामस्थ एकत्र येऊन देवाचा धावा करत असतो आणि तसंच बलिराजाचं राज्य येवो असं म्हणत असतो. तसंच आता आपलं सर्व आता सरकार नवीन पण आलेलं आहे, तरी ते शेतकऱ्यांचे काय हे शेतकऱ्यांचं आहे, तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीतरी चांगल्या योजना कराव्या अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. परत बलिराज्य यावं, बलीचं राज्य यावं अशी आमची सर्वांची विनंती आहे आणि ते बलिराज्य येण्यासाठी म्हणून आम्ही हा 5 पानाचा विडा भरत असतो. नमस्कार.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीतील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र गणपतीपुळे इथे पर्यटकांची प्रचंड गर्दी. सुमारे 25,000 भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. निरोगी आरोग्य जगण्यासाठी समाजातील प्रत्येकापर्यंत एड्सबाबतची माहिती पोहोचवणं काळाची गरज, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांचं प्रतिपादन. मिर्या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाच्या कामात अडथळा असणारे बांधकाम हटवण्यास जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आली कडक कारवाई. आणि इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना करत जिल्ह्यात देवदिवाळी उत्साहानं साजरी. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.